तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले सकाळचे सहा चाळीस झालेत. शाळेला रेडी झालो आहे मी. आणि इथं बदलापूरमध्ये काय माहिती काय झालं, सकाळी लाईट गेली, सहाच्या आधी लाईट गेली थोडीशी, सहाच्या पाच दहा मिनिटात लाईट गेली आणि सहाला आली पण लाईट लगेच, पण पॉवर कट केली यांनी. गिझरने ठेवा बघा, आता लाईट लागते, लाईट पण किती डीम लागेल बघा, बघा प्रकाश कमी पडतोय, फॅन पण स्लो चालतोय बघा किती. पॉवर कट केली तर शाळेत पण असं काहीतरी झालं असेल. मी शाळेत जाताना तुम्हाला आल्यावर भेटतो. मित्रांनो आता वाजलेत संध्याकाळचे साडेसहा वाजत आलेत आता. ओके, साडेसहा वाजत आले. आणि आता नाश्त्याला आहे बीटाचा हलवा, जो की मला खूप आवडतो आणि आमच्या वर्गातल्यांना पण खूप आवडतो. मी जेव्हा डब्यात वगैरे न्यायचो तो एका ह्याच्यात संपून जायचा. तुम्हाला आता दाखवला असतो तो कसा संपतो, तो नेल्यावर तो कसा वाटला जातो, कसा लगेच संपतो ना, मी तुम्हाला दाखवलं असतं. पण शाळेत मोबाईल वगैरे अलाउड नाही ना, म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकत. जर दाखवलं असतं तर अलाउड असतं तर सोडा ना, काय करायचं आपल्याला तसं पण आपण खायचं मस्त. आणि बीटाचा हलवा खूप भारी लागतो. लोकं गाजराचा हलवा खातात, मी बीटाचा हलवा खातो आवडीने. बीटाचा हलवा गाजराच्या हलव्यापेक्षा खूप चांगला लागतो. खरं सांगतो, माझा खूप भारी मत आहे, बीटाचा हलवा खावा. गाजराचा नका खाऊ एक वेळेस, पण बीटाचा हलवा खावा, चवीला पण भारी लागतं, रक्त वाढतं अंगातलं, ताकद येते. आता साडे सव्वा सहा साडेसहा होत आले. आता कपडे वगैरे घालून पटकन आणि क्लासला जाईन. आणि आईने माझ्यासाठी पाठवून दिला रेनकोट, कारण की आता आईने मम्मीने पप्पांना रेनकोट घेतला ना, तर मला नव्हता रेनकोट, म्हणून मी त्याच्यावरनं भांडलो घरातल्यांसोबत, तर मला त्यांनी रेनकोट आणून दिला. म्हणजे आईला आलता ना यावर्षी, तर आईने तो रेनकोट मला आणून दिला, बोलली घेऊन जा त्र्यंबकला. तो भांडला नाही पाहिजे फक्त, तो भिजत जातो ना, आणि पाऊस पण खूप पडतो, मग मी भिजतो, छत्री छत्रीमुळे भिजायला होतं, पण रेनकोट घातला की आपण पूर्ण कवर होतं ना, मग भिजायला होत नाही. म्हणून आतापासून पुढे तुम्हाला जायचं असेल तर रेनकोट घालायचा आणि निघायचं सरळ, टेन्शन नाही घ्यायचं. रेनकोट घालून जायचं मस्त की, छत्री पण घ्यायची, रेनकोट पण घ्यायचं, जेणेकरून भिजणार नाही. हां, आता जर बॅग वगैरे नसेल तर मग छत्री न्यायची, बॅग असेल तर छत्री न्यायची, बॅग नसेल तर रेनकोट घालून जायचं. कुठं कामाला जायचं असेल किंवा काय कामाच्या ठिकाणी जायचं असेल तर कुठं, तर रेनकोट घालून जायचं. आता मी क्लासला जातो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो आता वाजलेत बघा नऊ चाळीस झालेत. क्लासवरून आलोय मी, आता जेवायला जातो मस्त की दाबून जेवतो, मग आंघोळ करून घेईन, कारण की जेवल्यानंतर आंघोळ करेन. आता आई आंघोळीला गेली ना फ्रेश व्हायला, तर मी जेवल्यावर आंघोळ करेन पटकन, थोड्या वेळानंतर आंघोळ करेन, मग अभ्यास करून टाकेन पटकन आणि मग झोपून घेईन सरळ. मित्रांनो रात्री झालेत पावणे दहा.
तुमचा भाऊ बसलाय अभ्यासाला, कारण की अभ्यास is important. काही काही पण होते, अभ्यास करणं गरजेचं आहे. डेली डेली अभ्यास करणं गरजेचं आहे. डेली आपण अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. त्याने आपल्याला आपण आज शिकलेलो जे आपण कमीत कमान जे कमीत कमी जे आपण आज शिकलो ना कमीत कमी ते तरी रिवाईज केलं पाहिजे, म्हणजे ते आपल्या डोक्यात फिट बसतं. तर आता मी तेच करणार आहे. अभ्यासाला बसतो, मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे साडेदहा. अभ्यासाला पॅकअप केलाय मी. आता झोपून घ्यायचं मस्त. साडेदहापर्यंत अभ्यास केलाय. I think मी पावणे दहाला बसलेलो. पंचेचाळीस मिनटं मी अभ्यास केलाय. तर झोपून घेतो मी सरळ. उद्या सकाळी भेटतो तुम्हाला आता परत एकदा. आजच्या vlogमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा vlog आवडला, vlog ला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या vlogमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.